दरम्यान माणिकराव कोकाटेंचा राजीनामा जवळपास निश्चित असल्याचं सूत्रांनी म्हटलंय. सभागृहात मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे चांगलेच अडचणीत आले. दरम्यान कोकाटेंचा राजीनामा जवळपास निश्चित झालाय. ते सोमवारी राजीनामा देण्याची शक्यता आहे. मंगळवारी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीपूर्वी हा राजीनामा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सततच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे पक्षाची बदनामी होत असल्यानं राजीनामा घेणार असल्याची माहिती मिळते.
चर्चा झाली, इतर पण काही त्यांनी गोष्टी मला बोलून दाखवल्या. मी त्यांना म्हणलं की मी त्याच्या संदर्भातले जे काही असेल ते मंगळवारपर्यंत त्याबद्दलचं निर्णय घ्यायचा आहे, कारण मुख्यमंत्री आज देखील दिल्लीतच आहेत, कदाचित ते उद्या येतील, परंतु मी उद्या पुण्याच्याच दौऱ्यावर आहे, परवा मी अहिल्यानगरच्या दौऱ्यावर आहे. मी सोमवारी गेल्यानंतर मग ह्याबद्दलच्या बाकीची चर्चा मला करायची, ती म्हणजे माणिकराव कोकाटेंशी पण करायची, इतरांशी पण काहींशी करायची, ती करून त्याबद्दलचे निर्णय मी मंगळ.